हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि इथं मी माझ्या नवऱ्याला काहीतरी विचारत होते, म्हणजे त्यांना म्हणत होते का माझ्यातली एक गोष्ट चांगली सांगा आणि एक गोष्ट वाईट सांगा. तर ते माझ्याबद्दल आज सांगत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं ते काय म्हणतात. तर इथली माझी एक चांगली गोष्ट सांगतात का तू भांडत नाही, ही चांगली गोष्ट आहे त्याच्यातलं. आणि वाईट गोष्ट सांगतात का तू वेळेवर काम करत नाही. तर असं त्यांना म्हणायचं होतं का मी वेळेवर कोणतंही काम करत नाही. आणि इथं ते मोबाईलमध्ये बिझी आहेत, म्हणजे थोडे ते नेहमीच राहतात, ते आपल्या आपल्या याच्यामध्ये राहतात. आणि मी त्यांना परेशान करते, इथं माझ्या संग सेल्फी घ्या, सेल्फी घ्या, तर नाही घेत. आणि इथं एक आमच्या इथं म्हणजे माझ्या इथं पाण्याची टाकी आहे, तर आमच्या इथं बऱ्याच लोकांना पाणी नाही, तर ते आमच्या इथं कपडे धुवायला येतात. तर ही बाई पण कपडे धुवायला आली आहे. तर मी तिला म्हणते का एवढा उशीर का झाला करत आहे, कधी कधी 5ला येते, कधी 3ला येते, कारण ती कामाला जाते कंपनीमध्ये. तर इथं मी घेतलं आहे जेवण. तर आज आमच्या इथं बनलं होतं जेवणामध्ये पनीरची भाजी आणि गुलाबजामुन आणले होते. आणि हे चपाती आहे शेजारी दिसती. तर हे गुलाबजामुन आहेत जे मी माझं जेवण आहे, म्हणजे मी सगळ्यात लास्टला जेवली आज. तर हे माझ्यासाठी दोनच गुलाबजामुन राहिले आहेत. तर नंतर मी इथं मॅगी बनवली होती मुलासाठी. माझा एक मुलगा आहे सध्या, त्याच्यासाठी मॅगी बनवली होती. आणि ही मॅगी मी पण थोडीशी खात होती, तर मांजर माझ्या मागं पुढं करत होती. तर मी तिला दिली, बघ बरं खाती का बघू म्हणून. तर खुशाल ती मांजरसुद्धा मॅगी खायला लागली. म्हणजे हे मांजरीचं छोटं पिल्लू आहे आणि तिलासुद्धा मॅगीमध्ये स्वाद आला आणि ती खाती. तर हे आमचं रात्रीचं जेवण आहे समोर. तर मी आज बनवले होते मासे रात्रीच्या जेवणामध्ये. आणि मासे मासे म्हणजे हे मासे आहेत. आणि आम्ही कसे करतो मासे हे मी दाखवलं नाही, पण छान एकदम भारी भाजी बनती. तर इथं मी भात पण बनवला होता. मला भात आणि मासे खूप आवडतात. आणि चपात्या पण होत्या इथं. आम्ही जास्त तर बिनतेलाच्याच बनवतो, आम्ही तेलाच्या चपात्या खात नाही. तर इथं मी जेवण वाढून घेतलं आहे, तुम्हाला दिसत असेल सगळं खाली घेतलं आहे. आणि ही एकच थाटली आहे, ताटली तर म्हणजे हे ताट आहे ॲक्च्युली. तर एकच का आहे, तर आम्ही दोघं एकत्रच जेवतो, म्हणजे आम्ही नवरा बायको एकत्रच जेवण जेवतो, आम्ही वेगवेगळे खात नाही. तर इथं मी जेवण वाढून घेतले आणि माझा नवरा म्हणून.